आता ही फुलं आहे ना जवळपास दोन आठवडे राहतील फक्त इथं. दोन आठवड्यानंतर परत वाळण सगळं आणि परत सात वर्षानंतर ही टुपली टुपली कारवी उगवती. नाही तर दोन फाट्या फुटतात ते. लेफ्ट साईडला जातो तो तुंग आणि इकडं मोरगिरी किल्ला आहे. ओके, आपल्या जायचं आंबावणी गाव. आंबेवणी गाव म्हणजे आंबी व्हॅली. इकडून राईटला मारलं की आपल्याकडे कोरीगड बघायला भेटतो आणि जे थोडंसं पुढे गेलं ना एक अर्धा एक अर्धा किलोमीटर ते आपल्याला कारव्याची फुलं बघायला भेटतात. हा सोमवार तरी वगैरे असं लोक एक पण खाली जाऊ, खाली ते जाऊ ते दादा. कारवीच्या फुलाचा आहे ना वास नाही येते. हे जे मधमाशा असतात ना हे फुलामधलं मध घेतात आणि नंतर वाळत जातात ते फुलं. आता अजून एक स्पॉट चाललेलो आहे जिथं आहे ना या दादाला माहिती आहे आपल्या की पुढं अजून एक कारवीचा आहे ना असा गेट बनवलाय.
उचलत नाही का? काय विषय?
उचलत नाही, बॅटरी. हा चला चालू व्हायला पाहिजे. हा जोरात. धन्यवाद.
गावामध्ये, पण तो आता तिथं अवेलेबल नाही वाटतं. ते फक्त एका जस्ट रील आपलं व्हायरल केली बघ त्या जागेची. त्या समोर आहे ना असं एक वडासारखा डॅम इथं, ते जाऊन ये, ते स्पॉट भारी म्हणले. सात वाजल्यात आणि आता सोमाटणे फाट्यावर आलेलो आहे. शेलचं पेट्रोल पंप आहे मागं, इथं कॉफी घ्यायची मला. हं, गाडी आज पण बंद पडली होती, कमलेशने चालू करून दिलीत मला. आता हिला बंद नको करायला, अशी चालू ठेवतो, थोडी गरम होईल गाडी तवर मग तवर. आणि then मला जायचं आज कोरीगडला, साधारण दीड तास लागेल आपल्याला जायला. गाडी ऑनच ठेवलीत मी आता, बॅटरी डाऊन झाली परत नाही राव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
Trees aren't green, the ocean is gray, sky is a vague blue, come away.
तर आठ वाजलेलं आहे आणि आज वातावरणात धुकं आहे. हो, पुढं पुढं एवढं म्हणजे विजिबल आहे बस बरंच, पण जास्त लांबपर्यंत दिसत नाहीये. आणि जुना आपण जुने आहे ना मुंबई मुंबई एक्सप्रेस वरून चाललेलो आहे. नवीन वरून जाण्यात काय मतलब नाही, कारण की सेम अंतर पण सेम आहे आणि त्यावर एवढे ट्रॅफिक नसेल लागत आता. फुकट तिकडून काय अडीचशे रुपयाचे टोल द्यायला लागतो, नाही तर अडीचशे रुपये वाचवले मी नाश्त्याचे पैसे. मग एक दहा पंधरा मिनिटं आपण इथं पोहोचलोय लोणावळ्यात. हे लोणावळ्याचं टोल नाका आहे. इथून काय फक्त जवळच एक दोन किलोमीटर, अर्धा किलोमीटर नाही सॉरी अर्धा एक किलोमीटर लोणावळा असेल. आणि तिथून आपल्याला वर जायचं टायगर पॉईंटला मार्गे, म्हणजे आंबी व्हॅली रोडला जायचं आपल्या इथून. साधारण लोणावळ्यापासून एक पंधरा ते वीस किलोमीटर वर जायचं आपल्याला. म्हणजे आपल्याला टायगर पॉईंट लागेल. टायगर पॉईंट पण दाखवतो तुम्हाला. टायगर पॉईंट आहे आणि बुशी डॅम तर आधीच आहे, बुशी डॅम खाली लागतो, नंतर टायगर पॉईंट लागतो आणि त्याच्यानंतर आंबी व्हॅली, कोरीगड, घनगड बिनगड, ऐकोले व्हॅली, असे बरीच किल्ले वगैरे आणि बघणार काय ना वरतीच सगळं, खाली काही नाही एवढं. ज्यांना इथून लोणावळा क्रॉस करायचं ना ते इथून जातात ते, आणि ज्यांना मुंबईला जायचं ना मुंबई मुंबई या साईडला ते वरून क्रॉस करतात ते. त्याच्यामुळे बरंच ट्रॅफिक कमी झालेलं आहे. लोकेशन पोहोचलोय.
वाट बघता काय?
तुमची वाट बघत आता उतरणार होतो खाली.
हा का?
<laughs> लेट झालं का तुम्हाला?
My room is a mess, it could use a hand. My favorite T V shows are capturing. I know I must get it right, must get back in the fight. This can't be a surprise. I think I let it slide. I'm sleepwalking through all of my problems. I know I can't make it through. Every night is the same. I keep running fast, left and right, wondering where my head's gone now. I'm sleepwalking through all of my problems. I know. All of my problems, I know. Where did it go? The feeling of thirst, desire to be a rock in my heels. I'm numb as a poison, flows in my veins. Guess I got used to avoiding the pain. I know I must get it
tiger पॉईंटच्या थोडं पुढं आल्यानंतर आहे ना इथं सनराईज पॉईंट एक, आणि इथून आपल्याला आहे ना पवना लेकचं आहे ना हे दिसते, पाणी दिसतं हो, हे बॅकवॉटर. इथं सनराईज पॉईंट आहे, आपण इथं खास थांबलो होतो. इथं पण अशी फुलं आलेली कारवीची, हो ही छोटी मोठी दिसते ना, ही टुपली कारवी हो इथं, इथं पण आहे. दादा म्हणला अजून बरीच आहे पुढं, पण नेमकी माझी गाडी बंद पडली, परत लागली लंका आता माही, परत आता परत टाकला लागेल आम्हाला दोघांना. तसं आहे दोन तीन व्हॉलेंटियर इथं ढकलून चालू करताय आम्हाला,
right. Must get back in the fight. This can't be a surprise. I think I let it slide. I'm sleepwalking
तिला टाकलाय लागन. मागं रिवर्सनी चालू होईन दादा, रिवर्सनी ना मागं टाकलायची, रिवर्सनी गिअर उचलू. एक मिनिट, पहिले चालू होती का बुवा अशीच. हा घातले. हा रिवर्स मध्ये ना म्हणजे क्लच पण सोडायला लागतो आणि मग स्टार्टर पण दाबायला लागतोय मॅन्युअल मुळे, याच्यामुळे तकलीफ आहे, लय रडारडी होती इथं. इथं पण कारवीची फुलं होती, या दादाने आपली गाडी टाकायला म्हणली. धन्यवाद.
मंडळी काय ना आमच्यासारखं झालं होता कांदा आता.
through all of my problems. I know I can't make it through. Every night is the same.
म्हणजे थोडंसं पुढं आल्यानंतर ना दोन फाट्या फुटतात ते, लेफ्ट साईडला जातो होता तुंग आणि इकडे मोरगिरी किल्ला आहे. ओके, आपल्या जायचं आंबावणी गाव, आंबेवणी गाव म्हणजे आंबी व्हॅली. इकडून राईटला मारलं की आपल्याकडे कोरीगड बघायला भेटतो आणि ते थोडंसं पुढे गेलं ना एक अर्धा एक अर्धा किलोमीटर ते आपल्याला कारवीची फुलं बघायला भेटतात. आता हे दादानीच सांगितलंय मला, कारण मी तर पहिल्यांदा फर्स्ट टाइम बघतोय आता ती कारवीची फुलं. बऱ्याच वेळा आता युट्यूबवर जास्त ट्रेंडिंगला, युट्यूब आणि इंस्टाग्रामवर. सो दादा म्हणला आपण जाऊ तिथं, चला.
एक मिनिट एक मिनिट.
टाका ते माग.
वातावरण जरा ना प्लेजिंग वाटतंय. आमच्या इकडं वाईट वाईट ऊन लागतंय ना आता की डायरेक्ट उन्हाळा वाटतो डायरेक्ट.
हा ना. नाही नितीन भाऊ, पण आजचं वातावरण तिकडे होतं का पण असं?
नव्हतं.
हा, सगळं तुमच्याकडे क्लिअर आहे का?
मी मी हा क्लिअर आहे. मी तळेगावच्या पुढे आलो ना तेव्हा मला दुःख लागायला लागली खरं तर मावळ साईड पासून.
हो. हा, सकाळी नितीन भाऊने मला फोन केला ना, तर मी म्हणतो मी एवढं लवकर आलोय. माझा प्लॅन होता की दहा अकराच्या नंतर जायचं, कारण हे धुकं बघूनच मी म्हणलं की नाही का काय होत आहे.
नाही पण दुःख येते ना, शॉर्टले भारी येतात. अहो, आलो होते कारवीची फुलं बाई जवळच आहे लई.
हा हो.
मला वाटलं लांब असेल ते. हा, मग गाडी इथं कडाला पार्क करू आपण आणि तुम्हाला दाखवतो कारवीची फुलं. वाटलं होतं कारवीची फुलं एवढी नसन राव, पण बरंच मोठं मैदान आहे. हा, लांब लांबपर्यंत होय पसरलेली. हो, त्या साईडला पण आहे, त्या साईडला पण आहे. आणि बरेच लोक आलेली आज. आज सोमवार तरी जास्त लोक आहे. एक मिनिट. पण खाली जाऊ, खाली ते जाऊ ते दादा, तिथून आपण फ्लाय करू ड्रोन. आम्हाला ना शॉट घ्यायचा, क्रेन शॉट. ड्रोन पण फ्लाय करू, ड्रोन फ्लाय करू. लय भारी view इथं. मागे इथं गोडा आहे बरं, गोडा गोड्यात पण शूट शूट भारी आणली. अरबीच्या फुलाचा आहे ना वास नाही येते. हे जे मधमाशा असतात ना, ह्या फुलामधलं मध घेतात आणि नंतर वाळत जातात ते फुलं. आता ही फुलं आहे ना जवळपास दोन आठवडे राहतील फक्त इथं. दोन आठवड्यानंतर परत वाळण सगळं आणि परत सात वर्षानंतर ही टुपली टुपली कारवी उगवती.
अरे ये ना बाबा.
मिल्की बारवाले आपल्यासोबत आलेले आहे. तो एक वर्षानंतर बघतोय मी आता, एक वर्षानंतर बघतोय मी. सावळ्या घाटला गेलतो ना आता मिल्की बार आठवला, तेव्हा टांग फाटली होती ना, ते आम्ही सोबतचा होता एक जण. तो म्हणला की सावळ्या घाटले हार्डे. अरे म्हणलं मग तिथं भेटा पा होता तू तिथं, तर आमचं मग हे झाली तिथं ला हार्डे बाई.
तुला माहिती आहे का, माहिती आहे का नितीन भाऊ, तू जेव्हा पाण्यामध्ये हे भिजत होता ना, तर आमच्या बरोबर कोण कार्यकर्ता पाण्यामध्ये भिजवतो मोबाईल.
हा एवढं काय झालं, फोटो फुटेज भारी आला बाई. मेन व्हिडिओ आहे.
लय viral झालेला हा स्पॉट. प्रोफेशनल कॅमेरा घेऊन लोक आलेली आहे आता. इंस्टाग्रामवर जास्त सगळ्यात जास्त बूम आहे आता. रतनगडला आपल्याला कारी बघा भेटती. रतनगडला मी गेलोच नाही, जाईन जाईन म्हणलं, पण लोणावळ्यात नेमकं आता इंस्टाग्रामवरून जास्त viral स्पॉट झाला, त्याच्यामुळे दादानी फोन केला आणि म्हणलं इथं आमच्या इथंच येतं स्पॉट. मग काय जवळ म्हणलं आपण लगे आलो. बाई, लय भारी दिसतंय पण हे. फक्त ऊन नाही पाहिजे ने, drone फुटेज लय भारी येते इथं. हा, इथं आपण ड्रोन फ्लाय परत करू इथं परत, इथं फ्लाय करतो परत. तर बराच वेळा आम्ही ना थांबलो, रील बनवल्या, वर्टिकल शूट घेतलं, ड्रोन शॉट, ड्रोन फ्लाय केला. आता अजून एक स्पॉट चाललेलो आहे जिथं आहे ना या दादाला माहिती आहे आपल्या की पुढं अजून एक कारवीचा आहे ना असा गेट बनवला आहे नॅचरल, ते चाललो आहे आम्ही आता बघायला. ते तर सगळ्यांना माहिती, तर सगळी लय जण आलेली आता. आज सोमवार तरी एवढी जण आलेली. आपल्याला सगळे ना पर्पल कलरच्या कारवी कारवी सगळे फुलं, आणि साईडला फक्त आहे ना व्हाईट कारवीची फुलं, एकच झाड आहे बाई छोटंसं बस. आपल्याला पुढ पुढल्या स्पॉटवर जायचं आहे. आणि आज पण फ्लिपफ्लॉप घालून आलोय, त्याची पण हालत लय बेकार आहे. आता साधारण साडेबारा वाजले असतील, जसे की बारा वाजलेले आत्ता. आम्ही इथं दोन तीन तास थांबलो होतो, साधारण तीन तास थांबलो इथं शूट करत. गाडी त्याचे ना टी शर्ट होता माझा, टी शर्ट घातला, लय गरम व्हायला लागले, ऊन लय आता बेसिकली इथं. फक्त गाडी चालू होईल का ना बघायला लागणार आता रे. आता रिवर्स मारून ढकलून चालू करताय ना आपल्याला इथं, फक्त एवढं एवढंच व्हायला पाहिजे. एक सेकंड, चालू हो बाई, चालू हो, चालू हो. अर लागली लंका. इथून त्या इथून जोर लावा फक्त असं.
पूर्ण
नाही हे नाही का आपलं इथं पकडा, इथं व्यवस्थित थांबा जरा, रिवर्स मारतो. थांबा थांबा एक मिनिट थांबा. हा
उचलत नाही का? काय विषय आला?
उचलत नाही, बॅटरी. हा चला, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हा हा सोडायचं नाही का? टू थ्री, मारा जोरात, जोरात धक्का मारा जोरात, चालू व्हायला पाहिजे. हा जोरात, धन्यवाद. झाली बाई चालू. राव लय वाईट गरम होते आता. एसी लावतो डायरेक्ट दोन मिनिटं. गाडी आहे ना जरा कूल होऊन दे बाई, वाईट आलं झाल्याच. तो स्पॉट बघायचा आपल्याला, जो नॅचरल असा कार्बिनी ना गेट बनवलाय.
काय निग रोड आहे राव, पूर्ण ग्रीनरी रोडला या. ते दोन होते आमच्या सोबतचे, ते पोगो गो गो ना, गो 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 आणि विशाल गेला पुढं आणि आम्ही दोघं मागून चाललोय.
हा, गो गो. त्याचं नाव अनिकेतला आम्ही म्हणतो की बाबा अनिकेत काय खाणार.
<laughs>
<laughs>
कुठं आहे स्पॉट तो?
पुढे पुढे चल.
हा आपला जो गणगडवाला रोड आहे, गणगड साईडला तो ना, हा इकडं तो हा रोड.
हम्म गणगड, आंबिवली, आंबिवली कोरीगड.
आपण आपल्या नेक्स्ट स्पॉटवर येऊन पोहोचलोय. इथं नांदगाव म्हणून एक पार्टी आहे आणि इथं एक स्टॉल आहे. ह्याच्या जस्ट आपल्या राईट साईडला आत जायचंय. आरीचा स्पॉट बघायला आलतो ना नांदगावमध्ये, पण तो आता तिथं अवेलेबल नाही वाटतं. ते फक्त एका जस्ट रील आपलं व्हायरल केली बघ त्या जागेची. ते दादाला म्हणला की इथलं स्थानिक आहे ना, त्यांना पाठवलं ते एका पोरानं त्यांच्या. ते तर नाही भेटली. तिथे एक मावशी आहे, त्या म्हणलं ते डॅम आहे त्याच्यासमोर आहे ना, असं एक वडासारखा डॅम आहे इथं, ते जाऊन ये, ते स्पॉट भारी म्हणले. ते चाललोय, म्हणलं गेलोच तर आपण आंघोळ पण करू. गरम जास्त व्हायला लागलं आता, दुपारच्या जवळपास साडेबारा झाले आत्ता, ऑलमोस्ट, सॉरी एक वाजले ऑलमोस्ट. इथून कुठून तरी राईट जायचं आता. फक्त नॉर्मल तळ आहे, मला वाटलं असं बंधारा आहे आणि खाली पाणी पडतं असं नाही का, तर स्पॉट आहे. पण ठीक आहे, आंघोळ करायला अडचण नाही ना आपल्याला इथं.